अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर भागातील माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक हे महानगरपालिकेविरोधात आक्रमक झालेत. अहिल्यानगर शहरातील मुकुंदनगर परिसरात महानगरपालिकेकडून आलेल्या सुधारित मालमत्ता कर नोटिसातील गंभीर त्रुटी, मनमानी करवाढ आणि नियमभंग यामुळे नागरिक संतप्त झालेत. तर या प्रकरणी माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक हे आक्रमक झाले असून त्यांनी मनपा आयुक्तांकडे निवेदन देत तातडीच्या कारवाईची मागणी केली. त्यांनी निवेदनात म्हटलंय, मनपाने अलीकडे मोठ्या प्रमाणावर करमूल्य विशेष नोटिसा, दस्तऐवज मागणी आणि कर बदलाच्या नोटिसा जारी केल्यात. मात्र या नोटिसा कोणतेही प्रत्यक्ष सर्वेक्षण, तांत्रिक तपासणी किंवा जागेची पाहणी न करता वाढीव कर लावून देण्यात आल्यात. नकाशे, पंचनामा किंवा पुराव्याविना दिलेली ही करवाढ नियमांचं उघडपणे उल्लंघन असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. तर मालमत्ता कराबाबत हरकतीसाठी तीस दिवसांचा अवधी अनिवार्य असतानाही अनेक नागरिकांना केवळ तीन दिवसांचीच नोटीस देण्यात आली आहे. यामुळे संभ्रम आणि संताप दोन्ही वाढलाय. तर मोजमाप, बांधकामाचे प्रकार, क्षेत्रफळ, वापर प्रकार यात मोठ्या प्रमाणावर विसंगती आढळल्याच्या तक्रारीत नमूद आहे. खोल्यांचं मोजमाप चुकीचं नोंदवणं, मजल्यांचा वापर प्रकार चुकीच्या कॉलममध्ये टाकणं या चुकांमुळे करात अनावश्यक वाढ होत असल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. अहिल्यानगर ही ड वर्गातील महापालिका असतानाही करवाढ मात्र अ वर्गाच्या दरानं करणं हा नागरिकांवरील अन्याय असल्याची अन्याय असल्याची टीका शेख मुदस्सर इसहाक यांनी केली आहे. निवेदनात चुकीच्या नोटिसा लगेच मागे घेऊन नव्यानं प्रत्यक्ष सर्वेक्षण करून पारदर्शक पुनर्मूल्यांकन करणं, कर संचिकेतील तांत्रिक त्रुटी दुरुस्त करणं आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करणे अशी मागणी करण्यात आली आहे. तर मनपा आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदन देताना माजी नगरसेवक शेख मुदस्सर अहमद इसहाक यांच्यासह अनेक नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today twenty four, Ahilyanagar.